श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपण बघतोय की आपल्या परिसरामध्ये डेंग्यू आणि चिकुनगुन्याचा प्रादुर्भाव खूप वाढत चालला आहे. डेंग्यू ताप व चिकुनगुन्याचा ताप विषाणूमुळे होतो. डेंग्यू तापाचा व चिकुनगुन्या तापाचा प्रसार एड्स इजिप्ताय नावाच्या डासामार्फत होतो. हे डास दिवसा चावतात. तसेच हिवतापाचा प्रसार एनिफिलिस डासाच्या मादीमार्फत होतो. ह्या डासांचे आयुष्य साधारणपणे तीन ते चार आठवडे असते. हे डास सर्वसाधारणपणे शंभर मीटर अंतरापर्यंत उडत जाऊ शकतात. हे डास घरामध्ये अंधाऱ्या जागी बसतात. तथापि घरातील थंड व अंधाऱ्या जागेमध्येही त्यांचे अस्तित्व असते. डासांच्या अवस्था अंडी, अळी, कोश व पूर्ण डास असा असून त्यापैकी पहिल्या तीन अवस्था पाण्यामध्ये असतात. रुग्णास एड्स इजिप्ताय डासाची मादी चावल्यास तिच्या शरीरात डेंग्यू तापाचे विषाणू प्रवेश करतात. साधारणपणे आठ ते दहा दिवसात डासांच्या शरीरात डेंग्यू विषाणूची पूर्ण वाढ झाल्यावर हा दूषित डास कोणत्याही निरोगी व्यक्तीला चावल्यास त्या व्यक्तीस डेंग्यू ताप होऊ शकतो. तर त्यासाठी घरगुती असा उपाय आमचे तळोळे सर सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व सगळ्यांचं स्वागत करीत आहे. आता आपण बघितलं असेल, सध्या सगळीकडं डेंग्यूचा आजार आणि टायफॉईडचा आजार चालू आहे. डेंग्यू आणि टायफॉईडच्या आजारातून जर मुक्त व्हायचं असेल आणि तो आजारही होऊ नये असं वाटत असेल तर आपल्याला डॉक्टरकडेही जाण्याची गरज नाही. ज्यांना डेंग्यूचा आजार झाला असेल अशा लोकांनी प्रथम आपण पारिजातकाची पानं घ्यायची आहे, तीन चार लवंग घ्यायचे आहे, थोडंसं आलं घ्यायचं आहे आणि याचा काढा बनवायचा आहे. आणि याचा काढा बनवल्यानंतर सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन टाईम घ्यायचा आहे. आपण जर हा तीन टाईम जर काढा घेतला तर आपल्याला डॉक्टरकडं जाण्याची अजिबात गरज नाही, टायफॉईडसाठीही जाण्याची गरज नाही आणि डेंग्यूसाठी सुद्धा जाण्याची गरज नाही. हा तोडगा आपण घरच्या घरी करा. आणि आपल्यावर जर जास्तीत जास्त ताप आला असेल, ताप जर थांबत नसेल आणि हा काढा घेतला तरी ताप थांबतो, एवढी ताकद ह्या तोडग्यामध्ये आहे. हा तोडगा आपण करून बघा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ म्हणा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.